श्रीगोंद्याचे आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांना भारत सन्मान अवॉर्ड 2025 या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. विधानभवनात गुटखाबंदीवर आवाज उठवणारे विक्रम पाचपुते हे भारतातील पहिले आमदार आहेत. तसेच जनता दरबार भरवून जनतेचे प्रश्न सोडवून जनसामान्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे विक्रम पाचपुते हे एकमेव आमदार आहेत. या सर्व बाबींचा विचार करून विक्रम पाचपुते यांना भारत सन्मान अवॉर्ड सर्वश्रेष्ठ आमदार या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय. हा पुरस्कार भारत न्यूज नेटवर्कच्या मुख्य संपादिका अनुपमा चांदेकर आणि मराठीचे संपादक RJ ऋषी सोबत गायिका कडूबाई खरात आणि अभिनेत्री माधवी निमकर यांच्या हस्ते देण्यात आलाय. भारत सन्मान अवॉर्ड मिळवणारे विक्रम पाचपुते हे पहिलेच आमदार आहेत. त्यामुळे विक्रम पाचपुते यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
न्यूज चॅनलच्या एडिटर अनुपमा चांदेकर यांना मी विनंती करतो की आपण लोकप्रिय आमदार विक्रमजी पाचपुते साहेबांना सन्मानित करावं, त्यांचा सत्कार करावा. भारत न्यूज चॅनलचे सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सरांचा सन्मान होत आहे. अतिथी देवो भव या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपल्या इथे आलेल्या अतिथींचा सन्मान करणं, त्यांचा सत्कार करणे आपलं परम कर्तव्य असतं आणि अगदी तसंच भारत न्यूज चॅनलच्या वतीनं या ठिकाणी आमदार साहेब विक्रमजी पाचपुते साहेबांचा यथोचित सत्कार या ठिकाणी होत आहे, सन्मान या ठिकाणी होत आहे. खूप खूप धन्यवाद.
आता आपण वेळ न लावता काही पुरस्कार या ठिकाणी घेऊयात. विक्रमजींना खूप पण खूप गडबड आहे आणि विक्रमजी खास माझ्यासाठी सकाळी 9 वाजल्यापासून आलेले आहेत. एकदा विक्रमजींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी मी सांगतो, आजपर्यंतच्या भारताच्या इतिहासामध्ये कुठल्याच आमदारांनी आजपर्यंत जनता दरबार भरवला नाही, तो या विक्रम पाचपुतेंनी भरवलाय. पुन्हा एकदा विक्रम पाचपुतेंसाठी जोरदार टाळ्या. आजपर्यंत विधान परिषदेच्या सभागृहामध्ये, विधान भवनामध्ये खूप वेळा आमदारांना आपण वेगवेगळे प्रश्न घेऊन भांडताना बघितलं, पण पहिल्यांदाच विक्रमजी पाचपुतेंनी गुटखा बंदी, मावा बंदी यासाठी आवाज उठवणारे ते भारतातले पहिले आमदार आहेत.
पाहुयात विक्रम पाचपुते नेमकं काय म्हणाले.
भारतरत्न सन्मान अवॉर्ड्स 2025 या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे मंचकावरील सर्वच मान्यवर, ज्यांना या ठिकाणी पुरस्काराने प्रदान करण्यात आलं असे सर्व पुरस्कार मूर्ती, आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. माझा मुंबईला एक पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळे या कार्यक्रमाला मी जास्त वेळ थांबू शकणार नाही आणि थोडासा कार्यक्रमामध्ये आपल्या माझ्यामुळे काही व्यत्यय आला असेल त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला मुंबईला एक महत्त्वाची बैठक आहे आणि त्या ठिकाणी जाणं, वेळेत जाणं अपेक्षित आहे. त्यामुळे मी संयोजकांना विनंती केली की मी थोडंसं तुम्हाला भेट देऊन कार्यक्रमाला पुढे निघतो. तर उपस्थितांना सर्वांना, कारण अनेकदा आम्ही पाहिलेलं आहे की काम करत असताना एक शाबासकीची थाप खूप महत्त्वाची असते.
कोण देतो याच्यापेक्षा थाप महत्त्वाची असते, त्यांनी प्रोत्साहन वाढत असतं आणि प्रोत्साहन वाढल्यानंतर कामाचा वेगही वाढतो आणि जे आपण काम करतोय, कृत्य करतोय हे योग्य दिशेने चाललंय याची कोणीतरी आपली दखल घेणं अतिशय गरजेचं असतं. ती दखल आज भारत न्यूजच्या माध्यमातून आपण सर्व टीम घेत आहात, त्याबद्दल आपल्याला या कार्यासाठी आपल्यालाही हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुरस्कार मूर्तींना विनंती करतो की एकदा एखाद्या पुरस्कारांनी आपल्याला मोठेपणा झाला किंवा आपल्याला कुठेतरी आपलं एक काय म्हणणार ओळख तयार झाल्यानंतर त्याच्यावरती न थांबता, एक संतुष्ट न होता आपलं कार्य कायम आपण सर्वजण सुरू ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा कार्यक्रमाला आपण बोलवलं, येण्याचा योग आला, या कार्यक्रमाला हजेरी लावण्याचा योग आला, वेळ देणं अपेक्षित होतं पण दुर्दैवाने काही पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत त्यामुळे जास्त वेळ थांबू शकत नाही. त्याबद्दल परत एकदा आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तसं ऋषी शेलारांचा माझा निवडणूक प्रक्रियेमध्ये बऱ्यापैकी संबंध आला होता, संपर्क आला होता आणि नक्कीच त्यांनी खूप विनंती केली होती की काही करा, तुम्ही कार्यक्रमाला हजेरी लावलीच पाहिजे, आलंच पाहिजे. त्यामुळे त्यांच्या आग्रहाखातर खरं तर आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना व त्यांच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी, पुढील भावी कार्यासाठी माझ्या व माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद विक्रमजी. आणि विक्रमजींनी अतिशय अनमोल.